नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं? काय चाललं बा सुमित्रा तू?
आता वरण फोडणी देतो.
हा, सुमित्रा आता लागली मित्रांनो सकाळच्या टायमाले कामं धामं कराले. म्हणजे आम्हाला जायचं आहे वावरामध्ये, हो ना बा सुमित्रा?
हो.
आता आपल्याला काय करायचं आहे सांग ना प्रेक्षकांना.
पराठे उपडायचे आम्हाला रानातल्या जाऊन.
तर घाई गडबडीत आता सुमित्रा लागली आता स्वयंपाक करायला मित्रांनो. आता बघा आता. तर मित्रांनो, आता कसं आहे, आज आमच्या या चॅनलवर हाच व्हिडिओ येणार आहे. लहानसा छोटासा व्हिडिओ काढतो हा. आता आम्हाला घाई गडबड भक्कम आहे, कामं धामही झाले पाहिजे का, या यूट्यूबच्या मागे लागून जमत नाही. मग हे यातले कामही महत्त्वाचे आहे आपल्या जीवनामध्ये, कारण ते यूट्यूबच्या मागे लागलं तर मग ते पोट कसं भरायचं मग आपलं. म्हणून आता हे आता आम्ही जातो वावरामध्ये, आम्हाला पराठ्या काढायच्या आहे. लागलं तर पराठ्या काढण्याची व्हिडिओ काढतो, पण तोपर्यंत या चॅनलवर व्हिडिओ पाहिजे होत आहे. तसे जुने पुराणे माझ्याकडे लई व्हिडिओ काढून आहे, पण ते काटकुट काटकुट करावं लागते, कधी एखादा शब्द चुकून जाते, मग ते व्हिडिओ एडिट करावं लागते. व्हिडिओ आता एडिट करायला वेळ नाही सध्या माझ्याकडे. आता वाटलं आता ह्याच व्हिडिओ दाखवून द्या म्हटलं 2-3 मिनिटाचा, म्हणून आता काढणं चालू केलं. बघा आता हे आता आज दुसरा काही व्हिडिओ येत नाही मोठा, तर हा एक छोटासा व्हिडिओ काढतो आणि टाकून देतो मित्रांनो. तर हा व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असेल तर, नसेल आवडत तर आम्ही तुम्हाला सबस्क्राईब करा म्हणत नाही, विनाकारण आम्हाला काही सबस्क्राईब नको, पाहणारे हवे. खाली विनाकारण कोणाला सांगायचं आपण सबस्क्राईब करा म्हणून? का होते सांगलं तर आपण का खोटे काम करतो का? काय म्हणते म्हणते मित्रांनो, असं आहे आता मित्रांनो. आता आता लागली सुमित्रा. का करता ते, का काढताय ते?
हे लसण जिरं.
मित्रांनो, सुमित्रा आहे स्वाभिमानी. लोकापुढे हात नका पकडू मध्ये. सुमित्राला काय वाटलं आता पैसे मागते म्हणे. काय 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 मी नाही पैसे मागत मित्रांनो. ते पहिलं पैसे मागो त्या पहिलं माझ्या 5.5 महिने माझा कान वाहत होता. डॉक्टरनं ऑपरेशन सांगितलं होतं कानाचं 3 लाखाचं. आणि डोळे खराब झाले ते माझे, डोळे ना बरोबर दिसत नाही. मी व्हिडिओसुद्धा काढले होते या चॅनलवर. हां, आता अशा अशा अनेक घटना घडल्या. मी काही तेव्हा फक्त मागले होते. तुम्ही का वाटते पैसे नका मागत जा म्हणते सुमित्रा म्हणते. नाही मागत मित्रांनो मी पैसे, काही मला गरज नाही पैसे मागायची. सध्या माझ्याकडे काही आहे पैसे, काही नुपर नाही. का म्हणलं सुमित्रा तू आता का काढताय म्हणलं ते?
लसण जिरं काढलं थांबा.
हां, आपली सुमित्रा आहे शाबूत जीवनामध्ये मित्रांनो, जीवनात साथ देणारी. ते भात हो ना हे?
हो.
भात आणि हे वरण करते आता. आता हे स्वयंपाक करते आता मित्रांनो. चला, आता व्हिडिओ आता यातच थांबवतो. सुमित्रा आता स्वयंपाक करते पटकन. आता मी हा व्हिडिओ टाकून देतो, तोपर्यंत स्वयंपाक होते आणि चाललं जातो आम्ही वावरामध्ये. वावरातले व्हिडिओ काढणार आहोत. पाहता आमचे व्हिडिओ. धन्यवाद. लाईक करा. नमस्कार.